आगामी विधानसभेसाठी मतदार यादी सुधारीत कार्यक्रम जाहीर. यादीत नाव नसल्यास किंवा चुकीचे असल्यास 20 ऑगस्टपर्यंत करता येणार दावे व हरकती दाखल. निवडणूक आयोगाद्वारे आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक विचारात घेता दिनांक 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित मतदार यादी परिपूर्ण व अचूक करण्यासाठी मतदार याद्यांचे विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमामध्ये बदल करण्यात आला असून मतदारांनी मतदार यादीची पडताळणी करून आपले नाव यादीत आहे किंवा नाही, नसेल तर नाव समाविष्ट करून तसेच चुकीची दुरुस्ती करून घ्यावी असे आवाहन निवडणूक आयोगाने केले आहे. पुनरीक्षण कार्यक्रमानुसार 6 ऑगस्ट प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणे, 6 ते 20 ऑगस्टपर्यंत दावे हरकती स्वीकारणे, 29 ऑगस्टला निर्वाचन विभाग कार्यालयात मतदार याद्या प्रसिद्ध करणे, 30 ऑगस्ट रोजी अंतिमरित्या प्रसिद्ध करण्यात येणारी मतदार यादीच 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी वापरण्यात येणार असल्याने मतदारांनी यादी पाहून यादीत नाव आहे किंवा नाही किंवा चुकीचे असल्यास 6 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान कागदपत्रासह नमुना 6चा फॉर्म भरून आपल्या यादी भागातील BLO केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याकडे जमा करून मतदार यादीत नाव समाविष्ट करून घ्यावे. तसेच नावात चूक असल्यास योग्य नाव दुरुस्तीसाठी नमुना 8 फॉर्म भरून घ्यावा किंवा निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करावी असे आवाहन मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी केले आहे.